सर बाळासाहेब ठाकरे यांच काल, काल गटाचा दाखवण्यासाठी मेळावा झाला त्याच्यामध्ये माननीय शिवसेना प्रमुखाचं भाषण दुसऱ्या आवाजात ज्या पद्धतीने दाखवलं गेलं ते ऐकून खरंच मनापासून वाईट वाटेल स्वतःचा आवाज कोणी ऐकत नाहीत आणि शिवसेना प्रमुखच आवड लागत किती लाचेरी अरे नेतृत्व करताना स्वतःच्या तुम्हाला स्वतःवर कॉन्फिडन्स जर असेल तर तुम्ही बोंबला ना तुम्हाला आता कळालेलं आहे की टोमणे मारून एखाद्यावर टीका करून एखाद्या बद्दल वाईट बोलून दरवेळा जे तुमचं चालत होत ना की त्यांना वाटायचं की आपलं भाषण किंवा आपला संवाद जनता ही उचलून धरते की काय परंतु त्याचे परिणाम तुम्हाला जाणवलेत आता शिवसेना प्रमुखच कालचं जर भाषण जर पाहिलं ना त्याच्यामध्ये काय दाखवले मोदी दाखवत आहेत कुठं अमित शाह दाखवत आहेत कुठं एकनाथ शिंदे दाखवत आहेत कुठं देवेंद्र फडणवीस दाखवत आहेत अरे हे काय चाललंय अरे शिवसेना प्रमुख जेव्हा उभा राहायचे भाषणाला त्यावेळेला कोणताही एकही माणूस इतर लक्ष देत नव्हता फक्त त्यांच्या शब्दावर त्यांचं लक्ष असायचे कान तिकडं असायचे शिवसेना प्रमुख काय आज बोलतायत है। आणि यांनी त्यांचं त्यांचं भाषण दाखवून स्वतःची दुकानदारी करायचा प्रयत्न केला काय होत त्या अधिवेशनामध्ये कोण होते तिथे ते नेहमीच आपलं भोगा हो मुलाखत घेतो आणि सांगा तुम्ही निष्ठावाद कसे आहात सांगा तुम्ही आता निष्ठावान कसे आहात अने बघा हे सोडून गेले नाहीत आतापर्यंत आहेत आमच्याकडे काय चिल्लर पण आहे स्वतःच घर वाचवण्याचा हा केविलवाना प्रयत्न काल उभाट्या गटाने केलेला आहे कुठेही असं दाखवलं नाही की इतर पक्षातले चार कार्यकर्ते आज आमच्या पक्षात आलेत आमच्या विचाराशी ते संलग्न झालेत शिवसेना प्रमुखांचं भाषण दाखवलंय अरे म्हणा ना जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि का तुमच्या तोंडातून हिंदू शब्द निघत नाही आता पुन्हा हिंदुत्व आमचं आहे आता यांना हिंदू शब्दाशी अलर्जी झालेली अॅलर्जी बरं झालं आणखी का मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हा एक मुद्दा त्यांचं विसरून गेले ते कसे तरी चुकून मुंबई महाराष्ट्रातून तोडणार मराठी माणसाला हद्द पार करणार बरं झालं आलं निकाल तर एक मुद्दा कसा विसरलाय हा एक मला प्रश्न पडलेला आहे म्हणून आता यांचं ही जी काही बकवासगिरी होती ना ती इतकी कंटाळवानी होती आम्ही आमच्या चाळीस वर्षे शिवसेनेत काम करताना असं बोगस अधिवेशन कधीच पाहिलं नाही त्यावर टीका करताय भाजपकडून सुद्धा बावारकडे आता यांचा आवाज कोणीच ऐकत नाही आणि असा पोरकट पाहतो उद्धव ठाकरे हो मी चाळीस वर्ष पक्षात काम केलेलं आहे चाळीस वर्ष मध्ये असा तमाशा मी कधीच पाहिला नाही तो त्यास एक जल्लोष असायचा त्याच नाशिक मध्ये दार उघड तो दार उघड घोषणा एकच घोषणा झाली ती सत्ता परिवर्तन झालं तर एकोणीसशे पंच्याण्णव सत्ता आली होती त्या ठिकाणी पक्षातून लोक बाहेर गेले नाही हे सांगण्याचा केविलवानी प्रयत्न होतो म्हणून हा पुरकटपणा तर शिवसेना प्रमुखाचं भाषण दाखवायचं होतं ना, ना तर त्यांच्या स्वतःच्या आवाजात दाखवायचं स्वतः त्यांना दाखवायचं असं डब केलेलं भाषण दाखवून तुम्ही शिवसेना प्रमुखाचा अपमान केला आता हे कुणाला लागू होतात आता थोडं तर तपासून बघा जर शिवसेना प्रमुख असं ते त्याचे वाक्य जर त्यांनी दाखवलं असेल ते कोणासाठी लागू होत आहे स्वतःच्या घराचे तुकडे केले असलेले चांगले नेते पक्षातून बाहेर काढले हे केलंय कोणाच्या हातून घडलंय शिवसेना प्रमुखाला आवडत होत का राज बाहेर गेलेत हे शिवसेना प्रमुख कधीच आवडलेलं नव्हतं ना नारायण राणे असतील गणेश नाईक असतील भुजबळ असतील हे सर्व नेते जेव्हा गेले ना त्यावेळेला भुजबळ म्हणजे माननीय शिवसेना प्रमुखाने त्यांना दुःख झालं होत आता ते कुणा कुणी कुणाला ज्याला जायचं त्याला जावं असं म्हणणार आहे आता आमच्याकडून कोणी जात नाहीये हे दाखवण्याचा प्रयत्न करतात संजय राऊत आज असं म्हणाले शिंदे गटाचे पक्षप्रमुख अमित शाह आहेत शिंदे गटाने फडणवीस यांची चाकरी करावी नाहीतर त्यांना पक्षातून दूर केलं जाईल अशी तंबी अमित शहा दिली यांच्या कानात संजय राऊतच्या कानामध्ये अशी तंबी दिल्याच अमित शहाने फोन करून सांगितलं अरे किती नालायक लोक आहे तुम्ही रे तुम्हाला कधीतरी थोडस वाटू देणार काहीतरी राजकारणामध्ये खोट बोलण्याची एक लिमिट तरी ठेवा तुमचा तुम्ही केलेले फोन अमित शहा कधी घेताही नाही पण अमिशा शा एकनाथ फोन फोनवर काय बोलले हे तुम्हाला कळत कस लिमिट ठेवा लिमिट खोट बोलण्याची थोडस लिमिट ठेवा लहान मुलाला जरी विचारलं की संजय राऊत असं म्हणताय तर तो मूर्ख माणूस आहे ही तुमची असलेली प्रतिमा कधीतरी तुम्ही सुधाराल का नाही अरे लोक नावं ठेवतात आता बरं सिंदे साहेब काय बोलले तुम्हाला घेणं काय तरी तुमचा पक्ष कुठे एकदा जाऊन बघा ते सिल्वर रोडच्या दराजाच्या आजूबाजूला तर कुठे नाही कचरा कुंडी मध्ये का तर राहुल गांधीच्या बेडरूम मध्ये येता एकदा एकदा तपासा खरं पक्ष आपल्याकडून ठेवला नपून त्याने भांडगिरी करणं सोडा दलाला हो पक्ष आता तुमचा संपणार हे निश्चित आहे आता एक बातमी आलेली की हायकोर्टाकडून कुणाल कामराला मोठा दिलासा मिळालेला आहे अटकेपासून त्याला संरक्षित अटक जरी करायचं नसेल त्याला संरक्षण जरी मिळालं असेल चौकशीसाठी त्याला बोलवता येतं आणि बोलून त्याची विचारपूस कशी करायची हे मुंबई पोलीस ठरवते नवीन एक मुद्दा आलेला आहे राजभवनासाठी दुसरी जगा मुंबईत कुठे राहिली नाही राज्यपालांना कुठेतरी शिफ्ट करा

<णिया> शिवाजी बद्दल तुम्हाला बोलायचा अधिकार का तुम्ही बोला तुम्ही बद्दल बोला बोला तुम्ही बोला। तुम्ही त्या मुसाबद्दल बोला हे तुमचे भाग्यविधा ते आहेत भविष्यातले त्यांच्याबद्दल बोला शिवाजी बा महाराजाबद्दल बोलण्याची तुमची आता पात्रता राहिलेली नाही तुम्ही आता इतरांच नाव घेऊन आपली दुकानदारी चालू नका ती आता चालणार नाही हे लोकांना कळालेलं आहे आणि असे वक्तव्य तरी उद्धव ठाकरे सारख्या मोठ्या माणसाच्या तोंडून लिहिणं अपेक्षित नव्हतं परंतु काय फ्रस्ट्रेशन माणसाला कुठे घेऊन जात हे त्याच उदाहरण आहे आता राज्यातील शाळांमध्ये हिंदी भाषा कंपल्सरी केली आहे पण त्यावर प्रश्न उपस्थित केला जात की हिंदी भाषेचा आग्रह का त्यामुळे वाद होण्याची शक्यता हे बघा भाषा ही यासाठी केलेली की हिंदी भाषा ही राष्ट्रीय भाषा आहे राज्यामध्ये मराठीला पहिलं प्राधान्य दोन नंतर सेकंडरी राष्ट्रभाषेला पहिलं दुसरं प्राधान्य असलं पाहिजे आणि तिसरं प्राधान्य जे जे तुम्हाला आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये लोकांशी जी स्पर्धा करायची त्यावेळेला इंग्लिश आली पाहिजे हा स्पष्ट त्याच्यामधला उद्देश आहे काही लोक आपली मुलं इंग्लिश शाळेमध्ये आणि मराठी मरा शाळेमध्ये मराठीला विरोध तिथं हिंदीला इंग्लिश शाळेत वक्तव्य करण्यापेक्षा लोकां मुलांचं भवितव्य कसं चांगलं घडेल याकडे लक्ष द्या आज जगाची भाषा इंग्लिश झालेली ती आपल्याला वापरावी लागते आपल्या देशाची भाषा हिंदी त्या सगळीकडे चालते आणि मराठी भाषा ही चाललीच पाहिजे ठाकरेंची मनसे असं म्हणते की तुम्हाला तेलगू कन्नड शिकायचं असेल तर टीका करत अनिवार्य भाषा त्यांनी मागणी करा त्याचा विचार केला त्यांनी घाटकोपर मध्ये आज गुजराती मराठी वाद पेटला जातो एका सोसायटी मध्ये मराठी लोक गंदे है मटन मच्छी खाते असं बोलून ठेवणार जाते की समोर समाजामध्ये असे विचित्र पद्धतीचे काही लोक असतात ते असे स्टेटमेंट करतात परंतु महाराष्ट्रामध्ये असं एखादी घटना जर सोडली तर कुणाचाही वाद आपल्या नाही सर्वजण मिळून मिसळून राहतात आणि जो हजार नालायकपणा करतो त्याला कायदेशीर कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे हे आमचं मत आहे कशाला दुसऱ्याकडे करतात तुम्ही पक्षप्रमुख बदलणार आहात का तुम्हाला पक्षप्रमुख बदलायचा का हो मी त्या पक्षात काम केलेलं आहे किती दलिताला न्याय दिला तुम्ही किती मुसलमानाला न्याय दिला तुम्ही दुसऱ्याला शारपणा कशाला शिकवता दिला तुम्ही दुसऱ्याने काय करावं हे तुम्ही सांगणार आणि स्वतःच्या बुडाखाली काय अंधार येतो तो पाहणार नाही पहिलं आचरणात आपण आणावं नंतर इतरांना शार्मपण शिकवावं हे एवढं मात्र निश्चित आहे हो प्रॉपीच काय हे स्वतःची मक्तेदारी कधी सोडणार नाही कधीही ते दुसऱ्याच्या हाती देणार नाही त्यांना आम्ही आम्ही आहोत हे जी काही गुरुमी आहे ना ती काही दिवसांतर उतरेल आणि उभाटा घट कधी दलिताला मोठ्या स्थानावर आणणार नाही कायदेशीर मॅटर आहे सुप्रीम कोर्टाने काय टिप्पणी केली का नाही केली आणि ते दर्जा का तशी पाडल्या गेली याबद्दलचं स्पष्टीकरण महानगरपालिका दिली निश्चित आहे ना आरक्षणाचे विषय आहे कोर्टाला आम्ही विनंती केलेली वारंवार विनंती केली की तातडीने कोर्टाने एका वेळेला अशी टिप्पणी केली की निवडणुकीमुळे काही अडलंय का आणि म्हणून कोर्टाच्या मनावर असलेला निकाल त्याबद्दल आता आम्हाला इंटरफेअर करता येत नाही ज्या दिवशी निकाल लागेल त्याच्या दुसऱ्या दिवशीच आम्ही इलेक्शनच्या बद्दलच इलेक्शन कमिशनरला विनंती करू आणि तातडीने निवडणुका लावून देऊ खूपच सुंदर छान होऊ असं काही option असेल तर बघा ते काय एकीकडे सांगायचं की भाजपला आम्ही मोठं केलं निश्चित मोठं केलं ते बाळासाहेबांनी शिवसेना प्रमुखांनी परंतु त्याच्या मोठेपणाच्या आडून भाजपने आपली रणनीती आखून आज पक्ष वाढवलाय हे कुणालाही मान्य करावं लागेल आणि मी एवढा पक्ष वाढल्यानंतर तुम्ही जेव्हा जे वाढलेले होते तुम्ही खाली का गेले याच्यासाठी भाजप सारखं चिंतन शिबिर आता उभाटने घेतलं पाहिजे इतरांवर टीका करणं बंद करून जो ज्या दिवशी ते पक्षाकडे लक्ष देतील त्या दिवशी त्या पक्षाला थोडी जागदूक जी बाकी आहे दुखदुखी ती कायम राहील असं मला वाटतं हमेशाने महाराष्ट्रातली जनता मूर्ख आहे का <coughs> बारा कोटी जनतेचा हा महाराष्ट्र त्यांनी साठ आमदार निवडून दिले लाखो लोकांनी जे मतदान केले के ते संजय संजयराव हुशार आहे म्हणून आम्हाला जे काही मिळालंय जनतेच्या आमची शिवसेना ही शिवसेना प्रमुखाचे विचार घेऊन पुढे जाणारी शिवसेना आहे पालकमंत्री पदाचा रायगड नाशिक मतदार नाराज आहे अशी चर्चा सुरू झाली नाराज असले की ते दरे गावला जातात असं नाही हो। तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना आणखी पुरेपूर ओळखलेले नाही मी त्यांच्या बरोबर अनेक वेळा बरोबर राहिलेलो आहे त्यांची काम करण्याची पद्धत पाहिलेली मुख्यमंत्री असतात ते दरेगावला जात होते त्यापूर्वी सुद्धा मंत्री असतात ते दरेगावला जात होते आणि आपल्या मातीशी असलेलं नातं हे चांगतेने कायमस्वरूपी टिकवलेले मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि आताही ते गेले ते त्यांच्या वैयक्तिक कार्यक्रमासाठी का गेले दरेगावचा संबंध नेहमीच राजकारणाशी जोडला जातो हे चुकीचं आहे एखाद्याला आपल्या गावी जाणं हा काही दोष नाही पूर्वी असं म्हणायचे मुख्यमंत्री हेलिकॉप्टरने जाऊन शेती करतात परंतु मुख्यमंत्र्यांनी ते जे निर्माण केलेला स्वर्ग आहे एकदा यांनी जाऊन पाहायला पाहिजे अनेक जणांनी जाणता राजा सगळी बाजूचे खरे जंतराजे जाणता राजा कोण आहे आता याच्यावर आम्ही काही बोलणार नाही ज्याला जन ज्याला ज्याला जाणता राजा बनवायचंय स्वतःच एवढे हुशार आहात तर स्वतःच जाणते राजा व्हा इतरांना उपाध्या देऊन वाद घालण्यापेक्षा स्वतःलाच लावून ती उपाधी लावून घेतली तर बरं होईल बघा जग आता पुढे चाललेलं आहे त्याच त्या पद्धती डेनेज मध्ये किंवा त्या लाईन मध्ये जे लोक उतरतात ना ते तर भरलेलं असतं त्याच्यामध्ये इतकी दुर्गंधी असते त्याच्यातून निर्माण होणारा वायू हा प्राणघातकच असतो अमर त्याच्यामध्ये काही लोक दारू पिऊन उतरतात मृत्युमुखी पाडतात तो महिला हाताने पूर्ण काढणं हा हे खात्यातर्फे आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिका त्यांना पहिल्या प्राधान्य देऊ त्यांना एक रोबोट आता एक नवीन निघालेलं मशीन निघालेलं ते मशीन प्रत्येक महानगरपालिकेला द्यायचा आमचा मानस आहे माणसाने आता हाताने तो महिला काढू नये हे आमचं त्यांना कडक सूचना पण आहेत आणि त्यासाठी उपाययोजना म्हणून आम्ही ते रोबोट त्याला देतोय आणि त्याच्यानुसारच ते महिला सर्व काढल्या जाईल त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला आहे त्याच्यात आणखीन काही गुन्हा दाखल करता येईल का याबद्दल मी पोलीस कमिशनरशी बोलणार आहे लोकांच्या जीवाशी खेळणारे औषध जो जो निर्माता किंवा जो एजन्सी सप्लाय करत असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला ह्या कलम व्यतिरिक्त आणखी काही कलम लावता येतात का याचा विचार सुद्धा सरकारने केला पाहिजे आजपासून पुढाकाराने शहरातील पाणी प्रश्नांच्या वाढा पाणी सोबत बापरे आंदोलन मोठं आंदोलन करता येत समांतरच्या लबाड जे काही पैसे खालेत ना ते पहिले लोकांचे द्या त्यांच्या वसूल केलेला पैसा त्याच्यावर चालणारी योजना त्याच्यावर घेणारी तुमची टक्केवारी त्याच्यामुळे या शहरावर पडलेला भार आणि त्यांना पाण्यासाठी टाव फोडणारी जनता याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही हे आंदोलन करण्यापेक्षा प्राचीस्त केलं पाहिजे चक्रांती चौकला आणि महाराजांनी तिथून वरून लाथ मारली पाहिजे त्याच्या घोड्याने तेव्हा तुम्ही ठिकाणावर येईल म्हणून आम्ही देण्याचा द्यायचा प्रयत्न करतोय आणि जनतेला एवढं आहे आम्ही जे बोलतो ते इमानदारीनी आणि प्रामाणिकपणे तो प्रयत्न आमचा चालू आहे लवकरच पारे देऊ पण घोड्याची लात तुम्हाला बसल्यानंतर तुम्ही डायरेक्ट गुलमंडीला जाऊन पडाल एवढं मात्र नेशील गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये ठेवाड होत आहेत जानवी विरुद्ध होता पण शेवटी कालच्या नाशिकच्या याच्यामध्ये दोघांचं मनोमिलन झालेलं आहे पण त्याच्यामध्ये आणखी अशी चर्चा आहे की तुम्ही चंद्रकांत खैरे यांना राजकीय दृष्ट्या जिवंत केलंय आहे कारण तुम्ही परत परत आमच्या पक्षात घ्या आमच्या पक्षात घ्या त्यांचं महत्व आहे म्हणून आता त्यांचं त्यांच्या पक्ष महत्व वाढलंय आमच्या बोलण्यामुळे त्यांच्या पक्षामध्ये आम्ही असंच झालो होतो मागे सुद्धा आम्ही उठाव केल्यामुळे अंबादास दानवेला विरोधी पक्षनेता पद मिळतो लायकी नसताना आणि आताही आम्ही केलेलं स्टेटमेंट मुळे जर त्या पक्षामध्ये कुणाचा सन्मान होत असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे नाही आले आले काय परंतु त्या बिचाराला न्याय मिळाला ते न्याय देण्याची भूमिका आम्ही जर उठवली असेल तर आम्हाला त्याचा आनंद आहे त्यांना न्याय दिला पाहिजे आताही मला वाटतं तो न्याय काल पुरेपूर मिळाला नाही भविष्यामध्ये किती काळ तो कालचा एपिसोड चालेल आपल्याला पाहावं लागेल लोटांगण घालून त्याचा स्वभाव आहे ती रुटीन प्रॅक्टिस आहे लोटांगण घालून तर आपलं आपला हेतू साध्य होत असेल तर दहा वेळा लोटांगण घालणारे लोक तयार झाले म्हणून स्वाभिमान नावाची वस्तू आता उभाट्यामध्ये कोणाकडेही उरलेली नाही

मराठवाड्यामध्ये पाणी टंचाईचा तीव्र झळा या सर्वसामान्य माणसाला बसत आहेत बागा भागा आहेत काही ठिकाणी पिण्याला पाणी नाही ही आहे म्हणून सरकार त्याला गांभीर्याने घेते त्यामुळे टँकरची संख्या जेवढी वाढवता येईल तेवढी वाढवते लोकांना पाणी प्यायला कमीत कमी मिळायलाच पाहिजे ही त्याच्या मागची भावना आहे परंतु निसर्गापुढं

दंगल घडवणं बंद कर कालची जे काही नाशिकचा प्रकार झालाय पोलिसांनी ज्यांना अटक केली ते तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत संगणमताने शहरामध्ये दंगली करून मुसलमानाचे आम्ही मसे आहोत असे दाखवण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्यामुळं आज ज्या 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 लोकांना अटक झालेली आहे त्यांना सरकार तर त्यांची जागा दाखवेलच परंतु सरकारने हे घडवलंय